नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज करणार आहे हरभऱ्याची उसळ. हा हरभरा मी 6 तास भिजत घातला होता आणि त्याच्या घेतल्यात 8-9 शिट्ट्या. चला तर मग चालू करूया हरभरे उसळीला. गॅस चालू केला आहे, आता त्यामध्ये घालूया आपण तेल. तेल गरम झाले, त्यामध्ये घालूया जिरं. जिरं भाजल्यानंतर घालूया आपण कांदा. कांदा चांगला भाजून घेऊया. ह्यामध्ये घालूया आता हळद, मीठ. हे चांगलं हलवून घेऊया आपण. घरगुती लाल तिखट 1.5 चमचे घालायचं. घरगुती लाल तिखट 1.5 चमचे घालूया आणि हे भाजून घेऊया. आता ह्यामध्ये घालूया आपण शिजलेले हरभरे. ह्यामध्ये घालूया आता कोथिंबीर. आपली हरभऱ्याची उसळ झाली आहे. असंच माझं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.